बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये 395वी जयंती मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शाळेमध्ये पताका लावून सजावट करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा म्हणून शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. शाळेतील विद्यार्थी या शिवजयंती महोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. शाळेमध्ये शिवजयंतीनिमित्त न्यू इंग्लिश स्कूल मिरजेच्या भव्य प्रांगणातून ते शिवाजी चौक ते लक्ष्मी मार्केट, जिलेबी चौक ते पुन्हा न्यू इंग्लिश स्कूल मिरज अशा भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी हिरहिरीने सहभाग घेऊन शिवकालीन वेशभूषा परिधान केल्या होत्या. विद्यार्थ्यांनी शिवकालीन वेशभूषामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जिजामाता, सईबाई, सोयराबाई, छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ, मावळे इत्यादी वेशभूषा साकारली होती. या मिरवणुकीसाठी प्रथमच घोडे व रथाचा उपयोग करण्यात आला. लक्ष्मी मार्केट येथे शिवजयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या झांज व लेझिम पथकाने व विद्यार्थ्यांच्या नाटकाने उपस्थित यांची मनं भारावून गेली. या मिरवणुकीदरम्यान दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित मिरजेचे दिग्विजय मोहन चव्हाण, नंदकुमार आप्पासाहेब चव्हाण, श्रीमती स्मिता चव्हाण, जावेद जमादार, गजानन चव्हाण, मुख्याध्यापक अरुण माने, उपमुख्याध्यापक उत्तम पाटील, पर्यवेक्षिका माधुरी जाधव, शिक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपली संस्कृती जपण्यासाठी असे उपक्रम राबवणे सध्याच्या परिस्थितीत गरजेचे आहे, यातून संदेश देण्यात आला. शिवजयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. मंगळवार पेठेतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास श्री दिग्विजय चव्हाण यांनी हार घालून विनम्र अभिवादन केले. लक्ष्मी मार्केटमध्ये मुलांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर पथनाट्य सादर केले. मुलींनी लेझिम व झांज पथकाचे सादरीकरण केले. मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रासकर साहेब यांनी भेट देऊन सर्वांचा आनंद द्विगुणित केला. कार्यक्रमाची सांगता न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमांची नोंद श्री सोलकर साहेब, उपनिरीक्षक, मिरज शहर यांच्या कौतुकास्पद भाषणातून झाली.